एका महान व्यक्तीने सांगितले आहे, एक बुद्धिमान व्यक्ती तेव्हाच बोलतो जेव्हा त्याच्याजवळ बोलण्यासाठी, सांगण्यासाठी काही असतं आणि एक मूर्ख व्यक्ती एवढ्यासाठीच बोलतो की त्याला फक्त बोलायचं असतं. बोलण्या बोलण्यातही फरक असतो. जर तुम्ही कमी बोलता आणि तुम्हाला असं वाटत असेल की तुमचं कमी बोलणं ही तुमची कमजोर बाजू आहे, तर या व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुमचं शांत राहण्याकडे आणि कमी बोलण्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला असेल आणि तुम्हाला हे जाणवेल की तुमचं कमी बोलणं, शांत राहणं हे तुम्हाला इतरांपेक्षा जास्त बुद्धिमान आणि यशस्वी बनवत असतं. कमी बोलण्याचा हा अर्थ नाही की तुम्ही कमी विचार करणं. कमी बोलण्याचा अर्थ हाही होत नाही की कमी मेहनत घेणं. 8 असे गुण किंवा वैशिष्ट्य म्हणूयात जे फक्त कमी बोलणाऱ्या लोकांमध्ये असतात. नंबर 1, कमी बोलणारे लोक जास्त समजदार असतात. जेव्हा तुम्ही शांतपणे समोरच्याचं बोलणं ऐकून घेता तेव्हा समोरच्याला त्याचं बोलणं, त्याचं म्हणणं मांडण्याची संधी मिळते, वेळ मिळतो आणि महत्त्वाचं म्हणजे समोरचा तुम्हाला मूर्ख समजत नाही. कारण या जगात चांगले ऐकणारे लोक खूप कमी आहेत आणि जर तुम्ही एक चांगले लिसनर, चांगले ऐकणारे आहात तर समोरच्या व्यक्तीला वाटते की तुम्ही त्याला चांगल्या प्रकारे ऐकून घेत आहात, त्याचं बोलणं चांगल्या प्रकारे समजून घेत आहात आणि समोरचा व्यक्ती तुम्हाला एक समजदार व्यक्ती समजतो. आणि जेव्हा आपल्याला कोणी समजदार समजतं तेव्हा आपल्यातला आत्मविश्वास वाढतो आणि आपल्यालाही असं वाटायला लागतं की शांत राहून कोणाचं म्हणणं ऐकून घेणं, कोणाचं दुःख वाटून घेणं म्हणजे मूर्खपणा नाही तर समजदारपणा आहे. म्हणून कमी बोलणं हे समजदारीचं लक्षण ठरतं. नंबर 2, कमी बोलणारे लोक जास्त बुद्धिमान असतात. कारण कमी बोलणारे लोक हे एका लाईनमध्ये आपल्याला काय म्हणायचं आहे ते मांडू शकतात. कमी शब्दात आपलं म्हणणं समोरच्यापर्यंत पोहोचवू शकतात आणि कमी शब्दात आपलं म्हणणं मांडण्याचं कौशल्य हे बुद्धिमान व्यक्तींमध्येच असतं. आणि अशा कमी शब्दात आपलं म्हणणं चांगल्या प्रकारे समोरच्यापर्यंत पोहोचवणाऱ्या व्यक्तीला आपण बुद्धिमानच म्हणणार. आपले शब्द हे पाण्यासारखे असतात. एखाद्या कॉन्सन्ट्रेटेड ॲसिडमध्ये जितके जास्त तुम्ही पाणी मिक्स करणार तेवढं जास्त ते डायल्यूट होत जाणार, त्याची क्षमता कमी होत जाणार. जेवढे तुम्ही जास्त शब्द बोलणार तेवढ्याच तुमच्या भावना समोरच्या व्यक्ती कमी प्रमाणात समजून घेणार. जर तुम्हाला तुमच्या भावना समोरच्यापर्यंत तीव्रतेने पोहोचवायच्या असतील तर कमीत कमी शब्दांचा वापर करा. कमी बोलणाऱ्या लोकांच्या गोष्टी ऐकल्या जातात, समजल्या जातात, समजून घेतल्या जातात. नंबर 3, कमी बोलणारे लोक जास्त फ्रेंडली असतात कारण ते चांगल्या मनाचे असतात. आता तुम्ही विचार कराल, मी तर कमी बोलतो, माझ्यासोबत कोण मैत्री करणार? कमी बोलणारे लोक गोष्टी ऐकून आणि समजून घेतात. ते समोरच्याला इरिटेट करत नाहीत आणि समोरच्याचा वेळही वाया घालवत नाहीत.
मग कमी बोलणारे लोक हे जास्त फ्रेंडली होतात. मैत्रीमध्ये हीच गोष्ट महत्त्वाची असते, एकमेकांना समजून घेणं, एकमेकांचं म्हणणं ऐकणं आणि कमी बोलणाऱ्या लोकांमध्ये हे सगळे गुण असतात. नंबर 4, कमी बोलणाऱ्या लोकांमध्ये जास्त यशस्वी होण्याची क्षमता असते. ज्या लोकांना कमी बोलण्याची सवय असते त्या लोकांमध्ये संयम, पेशन्स, शांत राहण्याची शक्ती खूप जास्त असते. ते कुठल्याही फालतूच्या गोष्टीमध्ये वेळ वाया घालवत नाहीत, म्हणून त्यांचं टाईम मॅनेजमेंट हे खूप जास्त चांगलं असतं. आणि या व्यतिरिक्त कमी बोलणारे लोक बोलण्यावर नाही तर जास्त काम करण्यावर लक्ष देतात. जेवढा वेळ इतर लोक बोलण्यात घालवतात तेवढा वेळ कमी बोलणारे लोक आपल्या कामावर घालवतात. कमी बोलण्याच्या सवयीमुळे त्यांचा कोणाशीही जास्त वादविवाद होत नाही, त्यामुळे डोकं आणि मन शांत राहतं, म्हणून ते आपल्या कामावर जास्त चांगल्या पद्धतीने लक्ष देऊ शकतात. आणि एक सोबत हे सगळे गुण असणाऱ्या व्यक्तीसाठी यशस्वी होणं फार अवघड गोष्ट राहत नाही. नंबर 5, कमी बोलणारे लोक जास्त विश्वासू असतात. एखादं गुपित तोपर्यंतच गुपित राहतं जोपर्यंत ते आपल्या मनामध्ये असतं. कमी बोलणाऱ्या लोकांची प्रायव्हसीही खूप स्ट्रॉंग असते. कमी बोलणाऱ्या लोकांच्या मनामध्ये काय चालू आहे हे जाणून घेणं थोडंसं अवघड असतं, त्यामुळे त्यांची प्रायव्हसी कधीही डिस्टर्ब होत नाही आणि ते कधीही असं काहीही बोलत नाहीत जेणेकरून त्यांना त्यांच्या बोलण्याचं नुकसान होईल किंवा समोरचा त्यांच्या बोलण्याचा फायदा उचलेल. आणि त्यांचे हेच गुण त्यांना जास्त विश्वासू बनवतात, कारण कमी बोलणारे लोक तुमचं म्हणणं ऐकून घेतात, त्यावर तुम्हाला सल्ला देतात, तुमच्या अडचणी दूर करतात आणि ते इतरांना बोलून दाखवत नाहीत, त्यांच्या मनामध्ये ठेवतात. म्हणून कमी बोलणारे लोक हे जास्त विश्वासू असतात. नंबर 6, कमी बोलणारे लोक कधीही कुणाशीही वाद घालत बसत नाहीत आणि त्यांचा आत्मसन्मान राखला जातो. आपण कोणाशी वाद केव्हा घालतो, आपल्याला कोणी हलक्यात घ्यायला केव्हा सुरुवात करतो? जेव्हा आपण काहीही विचार न करता समोरच्याला बडबड करत सुटतो किंवा काही गोष्टी नेहमी नेहमी बोलत असतो किंवा मग कधीकधी अशा गोष्टी बोलतो ज्या गोष्टींचा समोरचा फायदा उचलतो आणि मग समोरचा व्यक्ती आपल्याला हलक्यात घ्यायला सुरू करतो. कमी बोलणाऱ्या लोकांची कुणाशीही कितीही जवळीक झाली तरी त्यांच्या कमी बोलण्यामुळे त्यांचा आत्मसन्मान राखला जातो. समोरच्या व्यक्तीच्या मनात त्यांच्याबद्दल कायम आदर आणि मान असतो, कारण ते व्यर्थ बडबड करत नाहीत. नंबर 7, कमी बोलणारे लोक एकटे राहायला कधीही घाबरत नाहीत आणि त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये, व्यक्तिमत्वामध्ये एक सकारात्मक बाजू कायम असते. कमी बोलणारे लोक जास्त लोकांमध्ये मिसळत नाहीत, व्यक्त होत नाहीत. त्यामुळे त्यांचा जास्तीत जास्त वेळ स्वतःसाठी आणि एकटं राहण्यामध्ये जातो आणि त्यांच्या एकटं राहण्याने, स्वतःला वेळ देण्याने ते एकटे राहण्याची कला, एकट्याने मेहनत घेण्याची, एकट्याने यशस्वी होण्याची कला शिकून घेतात. आणि त्यांच्या याच गोष्टीमुळे तुम्ही त्यांना कितीही गर्दीमध्ये सोडलं तरी ते त्यांची स्वतःची वेगळी ओळख ठेवतात, वेगळे दिसतात आणि अशा वेळेस त्यांना या गोष्टीची मुळीच पर्वा नसते की त्यांच्यासोबत कोण आहे किंवा नाही. नंबर 8, कमी बोलणाऱ्या लोकांचा आठवा गुण, आठवं वैशिष्ट्य म्हणजे हे लोक खूप शांत असतात आणि शांतताप्रिय असतात. कमी बोलणाऱ्या लोकांचे शत्रू नसतात किंवा कमी असतात. जेवढे तुम्ही कमी बोलणार तेवढे तुम्ही समोरच्याला कमी वचनं देणार. तुमच्या कमिटमेंट, तुमचे प्रॉमिसेस कमी असणार आणि ते कमीत कमी तोडल्या जाणार आणि त्यामुळे तुम्ही शांत आणि समाधानी आयुष्य जगू शकणार. या जगात जेवढे जास्त नुकसान जास्त बोलण्याने, व्यर्थ बडबड करण्याने होते, तेवढे शांत राहण्याने होत नाही. जेवढं जास्त कमी बोलणार तेवढे तुम्ही स्वतः दुःखी होणार नाही आणि समोरच्यालाही दुःखी करणार नाही. तुम्ही स्वतः शांत राहणार आणि समोरच्याला देखील शांत राहण्यास भाग पाडणार. व्हिडिओच्या शेवटी हे आठही वैशिष्ट्य, आठही गुण थोडक्यात बघूया. नंबर 1, कमी बोलणारे लोक जास्त समजदार असतात. नंबर 2, कमी बोलणारे लोक जास्त बुद्धिमान असतात, कारण कमी शब्दात ते त्यांचं म्हणणं मांडतात. नंबर 3, कमी बोलणारे लोक जास्त फ्रेंडली असतात आणि ते मनाने चांगले व्यक्ती असतात. नंबर 4, कमी बोलणाऱ्या लोकांमध्ये जास्त यशस्वी होण्याची क्षमता असते. नंबर 5, कमी बोलणारे लोक जास्त विश्वासू असतात. नंबर 6, कमी बोलणारे लोक कधीही कोणाशीही वाद घालत नाही आणि त्यांचा आत्मसन्मान हा राखला जातो. नंबर 7, कमी बोलणारे लोक एकटे राहण्याला कधीही घाबरत नाही आणि त्यांच्या व्यक्तिमत्वात एक सकारात्मक बाजू असते. नंबर 8, कमी बोलणारे लोक हे शांत आणि शांतताप्रिय असतात. व्हिडिओच्या शेवटी इतकंच सांगेल की तुमच्या शब्दांपेक्षा तुमच्या सवयी, तुमचं काम जास्त बोलतं, म्हणून आपल्या शब्दांपेक्षा आपल्या कामाने बोलायला शिका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.